नमस्कार मित्रांनो, आमच्या सेक्सॉलॉजीच्या ब्रँचमध्ये किंवा आमच्या क्षेत्रामध्ये अश्वगंधा शिलाजीतविषयी नेहमी माझे पेशंट मला सांगत असतात, ते कुठून कुठून कंझ्युम करत असतात किंवा काही डॉक्टर लोक प्रिस्क्राईब पण करतात. पण नेमकं अश्वगंधा शिलाजीत काय आहे, त्यांच्या प्रॉपर्टीज काय आहेत, त्यांचे बेनिफिट्स काय आहेत, त्यांचे गुण काय आहेत, त्यांचे साईड इफेक्ट्स काय आहेत, याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी मुंबई, संभाजीनगर, पुणे येथे नेहमी प्रॅक्टिस करीत आलेलो आहे. मित्रांनो, अश्वगंधा एक हर्ब आहे. एक कलरफुल त्याचे फ्लॉवर्स असतात आणि त्याच्या ज्या झाडाच्या मुळ्या असतात, त्या ज्या मुळ्या असतात त्या मुळ्या पांढऱ्या रंगाच्या असतात. त्या मुळ्यांची पावडर करतात आणि त्याला चांगलं पिसून आणि त्याला फिल्टर करून त्याला आपण अश्वगंधा पावडर असं म्हणतो. हे कॅप्सूल फॉर्ममध्ये पण देतात, कुणी सिरप फॉर्ममध्ये देतात, कुणी टॅबलेट फॉर्ममध्ये देतात किंवा कुणी पावडर फॉर्ममध्ये देतात. मित्रांनो, अश्वगंधा म्हणजे अश्व म्हणजे घोडा, गंध म्हणजे सुगंध. या मुळ्यांना किंवा या पावडरला अश्वसारखी म्हणजे घोड्यासारखं सुगंध असल्यामुळे त्याला अश्वगंधा हे नाव देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अश्व म्हणजे घोडा म्हणजे मर्दानगीची एक म्हणजे आपण त्याला हे सांगतो, सिम्बॉल म्हणतो. आणि घोडा केव्हा थकत नाही, त्याच्यामध्ये स्टॅमिना खूप चांगला असतो. म्हणून काही जुन्या काळातील वैद्यांनी या अश्वगंधाची जे रूट्स आहेत त्याचा शोध लावलेला आहे. साधारणतः 3 ते 4 हजार वर्षापासून आयुर्वेद शास्त्रामध्ये याचा उल्लेख पण करण्यात आलेला आहे. आणि जसं त्याला भारतीय जिन्सेक किंवा भारतीय viagra असं पण त्याला संबोधण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, या अश्वगंधाचे फायदे फक्त आपल्या लैंगिक समस्यावरच आहेत का? नाही. अश्वगंधा जे आहे हे अँटीसायकोटिक मेडिसिन आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, तुम्ही जर स्ट्रेस फ्री असाल तर तुमच्या अंगामध्ये तुम्हाला ताकद चांगली वाटेल, तुम्हाला फ्रेश वाटेल, तुम्हाला तेजस्वी वाटेल, तुमचं माइंड चांगलं चालेल, तुम्हाला चांगली शक्ती येईल, तुम्ही फास्ट वॉकिंग करसाल, भूक लागेल, सगळं चांगलं जेवण करसाल, चांगली शक्ती भेटणार. म्हणून अश्वगंधा जी औषध आहे या जुन्या काळातील वैद्यांनी कोणत्याही आजारावर याचा बेसिक ते त्यांचा फायदा करून घ्यायचे. समजा तुम्हाला ट्युबरक्युलोसिस झाला त्यावेळेला, जेव्हा काही आमच्या ॲलोपॅथीमध्ये औषध नव्हतं, TB झाला, सायकोलॉजिकल डिसीज झाले, हार्ट डिसीज झाले किंवा डायबिटीज झाले किंवा कोणते आर्थरायटिससारखे रोग झाले किंवा काही ब्रेन स्ट्रोकसारखे रोग झाले किंवा काही हृदयाचे रोग झाले किंवा आपल्या लंगचे दोष झाले किंवा लिव्हर डिसीज झाले, या सर्व बिमाऱ्यामध्ये ते अश्वगंधा काही ना काही स्वरूपात त्याचा वापर करायचे. पण काही व्यावसायिक लोकांनी तुम्हाला तुमच्या मनामध्ये भीती घालून अश्वगंधा हे फक्त सेक्च्युअल डिसिजेसमध्येच वापरण्यात येतं असं तुमच्या मनामध्ये एकदम 100% कोरून ठेवलेलं आहे आणि तोच दूर करण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, अश्वगंधा कसं घ्यायचं त्याला पण एक लिमिट आहे. आयुर्वेदिक शास्त्रानुसार अश्वगंधा पावडर सकाळी सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यामध्ये किंवा कोमट दुधामध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर रात्री झोपण्याच्या अगोदर कोमट दुधामध्ये 1 चमच पावडर टाकून घेणं महत्त्वाचं असतं. पण अश्वगंधा हे जर प्युअर फॉर्ममध्ये असेल तरच तुम्हाला त्याचे बेनिफिट भेटतील, कारण आजच्या युगामध्ये तुम्हाला प्युअर अश्वगंधा भेटेल याची मला खरोखर शाश्वती आहे, म्हणजे शाश्वत म्हणजे शंका आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर अश्वगंधा पावडर किंवा अश्वगंधा कॅप्सूल जर पाहिजे असतील तर खरोखर मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः चांगल्या कंपनीकडून अश्वगंधा पावडर घेऊन त्याचे काही कॅप्सूल तयार केलेले आहेत आणि त्या पण चांगल्या कंपनीकडून माझ्या देखरेखीखाली मी त्या तयार करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या कॅप्सूल जर तुम्हाला अश्वगंधाच्या पाहिजे असतील <clears throat> ते माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे आणि त्याचे बेनिफिट्स अजून दुसरे काय असतील ते मी माझ्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल. पण जर अश्वगंधा पावडर जर तुम्ही किंवा कॅप्सूल सकाळ संध्याकाळ तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला आजार असो या नसो जर घेतलं तर डेफिनेटली, कारण की मानसिक शरीर चांगलं असेल तरच तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. तर तुम्ही डेली सकाळ संध्याकाळ ही कॅप्सूल घेऊ शकता आणि तुमचं आयुष्य चांगलं जगू शकता. धन्यवाद मित्रांनो. अश्वगंधाविषयी अजून काही तुमच्या मनामध्ये शंका कुशंका असतील तर डेफिनेटली मला कॉमेंट बॉक्समध्ये केव्हाही विचारा, मी तुम्हाला तत्पर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.